पहिले नीट बोल, कुठे चाललाय? झुडिओला. परमचं झुडिओ ऐकलं का परम? एकदा परत बोल, झुडिओ. आहो बघताय माझ्यासाठी शॉर्ट्स. परम कुठे चालला? कुठे गेले पप्पा? ते बघ कसं चालतं, पा कसं चालतंय.
नमस्कार तुमच्या
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग नाही बबडी, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही सगळेजण? बोल ना. नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. आता आपण कुठे चाललोय?
स्कूलला.
नाही नाही, कोणाला सोडायला चाललोय आपण?
शिवाय दादाला.
कुठे?
ट्युशनला.
आणि ट्युशनला जाण्यासाठी त्याने काय केलंय? काय खाल्लंय?
टिफिन.
टिफिन खाल्ला का मार खाल्ला? शिवाय इतका त्रास देतो ना मला, मला कधी परमचा एवढा त्रास नाहीये. हो हो, बस शांत बस. बघितली. झालं झालं का? बोलू मी तर मला आहे ना परमचा सुद्धा एवढा त्रास नाहीये. परम बिचारा एवढा 1 ते 5:30 पर्यंत स्कूलमध्ये बसतो, एवढा लहान असून पण कधीच मला म्हणत नाही की मला स्कूलला जायचं नाही का इकडे नाही का तिकडे नाही. आणि हे बघा, हा इतके फटके खाल्ले ना, मला असं वाटत नाही की त्याला मारावं म्हणून, पण टाइम होत आला ट्युशनचा की त्याचं लगेच सुरू होऊन जाणार, मला ट्युशनला जायचं नाही, मला इकडे जायचं नाही. आता बघ कसं फुगून बसलाय बघा मागे, ते बघा. आणि किती वेळा सहन करणार? कालही मी नव्हतं पाठवलं, कालही तो म्हटला मला आज जायचं नाही. मग म्हटलं ठीक आहे, सॅटर्डे संडे जावंच लागेल, तर मी त्याला कधी सॅटर्डेला पाठवत नाही, त्याचे पप्पा घरी असता. मग मी म्हणते ठीक आहे जाऊ दे, तू पण घरी राहत जा. पण मग आज शनिवार आहे, पण काल गेलेला नव्हता तो, तर त्याला आज जावंच लागणार आहे. आणि फी पण काही कमी नाही ना ट्युशनची की त्याला घरी ठेवून चालणार आहे असं. आता पहा कसं मागे मग बसले आता गालाला हात लावून बसले, आता माझ्या हाताचे 2-3 चापटा, आणि माझ्याकडनं कंट्रोलच होत नव्हता. तेवढ्यात आहो आले, ते म्हटले की चल मीच येतो ट्युशनला आणि विचारतो त्या टीचरांना की याला काय प्रॉब्लेम आहे ट्युशनला येण्याचा. काय प्रॉब्लेम आहे परम दादाला जायचा? काय प्रॉब्लेम आहे त्याला? का बरं जायचं नसतं? जायचं नसतं का? चला मग आता त्याला ट्युशनला सोडते. आता बघते आता जातो वरती की जेव्हा मी घ्यायला जाते तेव्हा ते मी तुम्हाला कळवतेच. आणि तुमच्या घरी पण दोन मुलांमध्ये एक कार्टून असंच आहे का जे माझ्या मागे बसलेलं आहे तसंच? तेही मला नक्की कमेंट करा. शिवाय कुठे गेला बबडी?
तिजोनला.
टीचर कुठे होत्या?
खाली.
आपण सांगितलं का नाव दादाचं?
हा.
कसं नाव सांगितलं तू?
मी.
आता ना शिवाय गेला ट्युशनला, तर आता आलोय आम्ही थोडं बाहेर.
हॅलो.
थोडंसं बाहेर आलो त्याला.
बघू चला आता थोडंसं बाहेरला.
ए, याला जायचं का?
कुठे?
जुडिओला.
झुडिओला जायचं?
हा, तू बघू बरं, चल.
मामी चलायला जातो.
हॅलो.
कुठे चालला परम?
चलायला.
जुलैला.
इकडे सिडको होता ना.
चला.
मी चलायला चाललो.
कुठे चालला?
School bus.
नाही, तू पहिले नीट बोल, कुठे चाललाय? झुडिओला.
चलायला.
जुलै.
परमचं झुडिओ ऐकलं का परम? एकदा परत बोल, झुडिओ.
चलो.
ठीक आहे, चला. आलो आम्ही फायनली झुडिओला. कुठे आला पमा?
चलायला.
जुलैला.
फायनली आलो आम्ही. शिवायला काही सांगितलेलं नाहीये. हे बघा इकडे आहे झुडिओ आणि त्याला समजायला नको म्हणून घरातल्याच कपड्यांवर आलीये. चला बघू आता आम्ही काय काय घेतो. आहो बघताय माझ्यासाठी शॉर्ट्स. आहो तुमचं म्हणणं आहे शॉर्ट्स घे, पण बघते आता. हे बघा इकडे चप्पला, सँडल बघायच्या. पमा घ्यायचं तुला?
तुला
अशा म्हणताय.
हे घेऊन टाक, म्हणजे कसं पावसात लगेच पळता येते, निघता येते बाहेर.
चला यायचं बघू आपण सँडलच कशी वाटते
ते पावसाळ्यापुरते बरी असतील, काय वाटते?
पावसाळ्यापुरता. इकडच्या बघायच्या. काय घ्यायचं? ही चप्पल घेऊ? बरं बघते थांब. तुला आवडली का? बरं घेते थांब. बघायचे ते बघ तिथं स्कर्ट आले.
दाखव ना.
चला बरं बघू.
कॅमेरावरती दाख ना.
हे बघा, एक सेकंद बॅक कॅमेरा दाखव. आता चाललो आम्ही वरती. हे बघा आमच्या परम. परम कशा चालतो तू? घ्यायला आलोय 3/4 पॅन्ट, पण ती काही मिळेना. आता बघतो वरती जाऊन लहान मुलांचं काय आहे काय नाही. जेंट्स सेक्शनला आलोय आता आपण. परम तू काय घेतो? टी शर्ट्स बघतोय आता. आहो ना आवडता का बघू. परम इकडे बघ ना, तुला काय घ्यायचं? ते तुझं टी शर्ट नाही, तुझ्या मापाचा नाही बाबा तो. ट्रायल करून बघू, वाटलं चांगलं तर घेऊ. पमा बघा, पमा तू इकडे ये, तू नको जाऊ, पप्पा येतील थांब. पमा परम काय ऐकत नाही. आहो गेले आता टी शर्ट ट्रायल करायला, बघू कसं दिसतात. दुसरा बघा मग तो नाही आवडला तर.
बाहेर शॉर्ट येतात काय, मला नाही आवडत.
याला पण तोच प्रॉब्लेम आहे. मी काय नाही तिकडे परमसाठी छान बघितलाय, बघ घ्यायचा का?
सगळे ते
परम इकडे तुला शर्ट घेऊ, इकडे चल, इकडे ये. हे बघा इथं हा 2 सेकंड नंबरचे परम आणि शिवायला सेम घेऊ. आज कापड छान आहे पा त्याचा.
परलम परम एवढा छान लावू देतो तू.
घेऊन टाकाय.
शिवायला पण घ्या ना मग. परमला भरपूर पॅन्ट आहे, परमला काय नको. हा पण शर्ट नाही घ्यायचा, ठेवून द्या. नाही घ्यायचा ना? नको नको, दादाला नाही भेटत आहे, जाऊ दे मग, ठेवून देऊ. शिवायसाठी बघू बर का काहीतरी, नाही तर शिवाय खूप ओरडेल आपल्याला. हे पाय कसे फिरताय पाय. चला बघूया. परमचा आधार कार्ड नंबर.
आता पण येते काय
द्वारकेच चालू आहे म्हणजे, जाऊन या ना म्हणे.
द्वारकेच.
हा
हा बरोबर आहे. आता वाजले किती? 4.
5:30 पर्यंत असतं म्हणे.
सोमवारी करू मग आता.
अहो इथं परमचे शर्ट किती छान आहे पा. परमला टायगर आवडतं, टायगर.
शिवायच्या मापाचा आहे पण ते छोटं होईल त्याला.
कुठे बघितलं?
ते टायगरचं छोटे बघ.
होऊन जाईल अहो असं वाटतं मला.
शेवट
होऊन जाईल अहो, एवढंच तर माप आहे त्याचं.
होईल.
हो ना. हे पा इकडे परमच्या बाजूला लेमन. हा पण किती छान आहे पप्पा माझ्यासाठी. ह्या पमाला खूप कपडे भेटून जाता. या आगाऊ पमाला
शिवायला नाही होणार तो बरं का.
नाही होणार.
चला.
आता शूज ट्राय मारताय. चला बघू पप्पांना शूज आवडता का. चोर बाबू पा कुठे घुसलाय. ए चोर बाबू, अय परम बघा काय करतोय. काय करत होता रे परम? इथं बघ, इथं किती मोठा परम दिसतो बघ आरशामध्ये, बघ ना समोर. अरे समोर हे बघा आमचा परम. आता हो इकडे शूज ट्राय करताय. आणि ते व्हाईटच शूज घेतात ना, इतके खराब होतात ना ते शूज.
हा ठेवा साईडला.
काय घेतलं पमा? चला बघूया काय सापडलं तुला. परफ्यूम? मग काय घ्यायचे? आपण दादाला ट्युशनला सोडून आलोय ना.
हवाला.
किती हुशार आहे, बरोबर परफ्यूम शोधून आणले आणि परफ्यूम घे म्हणतोय. नको नको परफ्यूम नको. केले का ट्रायल? कम्फर्टेबल नाही का? पलम कुठे चालला? परम कुठे चालला? कुठे गेले पप्पा? ते बघ कसं चालतं पा, कसं चालतंय. चला पटापट जाऊ, चला पमा, चला चला. चला बघा आता कसा उतरतोय. वा वा, चप्पल घ्यायची हा घेऊ, चला आपण चला. फायनली आम्ही दोघांनी घेतले शूज, म्हणजे त्यांनी घेतले शूज, मी घेतले चप्पल. हे बघा हे नोटंकी नुसतं पळते इकडे तिकडे
इकडे बरं इकडे.
पळते.
पप्पा किशोर.
नाही नाही.
किशोर.
नको नको.
बाबा किशोर.
चला, निघालो आता आम्ही झुडिओच्या बाहेर.
चला.
परम कुठे गेला होता? परफ्यूम घेतला. चला.
त्याला उचलून घे.
कड्यावर.
गाडी टाकणार.
चला, निघतो आता. आता निघालो आम्ही. आता घरी नाही, आता आम्ही चाललोय मामाकडे परमच्या. कुठे चाललोय? मामाच्या गली.
मामाच्या
परम, काय घेतलं तू झुडिओतून?
बघा.
अत्तर नाही काय?
परफ्यूम.
परफ्यूम. <laughs> मला वाटलं अत्तर. कुठे गेला होता सांग ना. शी, नाकात बोट निघालो. कुठे गेला होता?
चिकलता.
झुडिओला.
चलोला.
चला, आता बघू भाऊ काय म्हणतोय. त्याचा फोन आलेला आहे की इकडे ये असं. बघितलं का समोर? असे दिवस कधी येतील आमचे काय माहिती. कोणते दिवस आहेत तुम्हाला दिसू नाही शकत आहे.
To wear your seatbelt for a safe drive.
पण ठीक आहे, चला. आहो कधी असे मी गाडी चालवेल आणि मागे बसतील, शक्यच नाही.
To wear your seatbelt for a safe drive.
हो ना पमा? चला, आता जाऊ भाऊकडे. आलो आम्ही घरी. गेलेलो होतो झुडिओला. झुडिओमधून गेलो होतो भाऊकडे, कारण राहिलेलं आहे माझ्या परमचं आधारचं काम. कारण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं की आम्ही परमचं आधार कार्ड बनवलं, पण ते झालं आहे रिजेक्ट. मग त्याच्यामुळे त्याच्याकडे गेलेले होते. तर एक सेकंद, मी तुम्हाला दाखवते की आम्ही झुडिओमधून काय आणलं. तर झुडिओमधून आणले, सगळ्यात पहिले दाखवते, हे आहे शूज. आहोंनी आहोन करता घेतले हे मस्त असे व्हाईट कलरचे शूज. त्यांच्याकडे व्हाईट कलर भरपूर आहेत, पण त्यांना व्हाईटच शूज आवडतात आणि ते इतके घाण होतात ना की मला अजिबात सहन होत नाही. त्यानंतर त्यांनी आग्रह केला म्हणून माझ्याकरता मी घेतली एक, हे बघा, ही अशी मस्त अशी चप्पल. की त्यांचं म्हणणं की असं कुठे पण जाते ना, म्हणजे मी जसं की आता परमला घ्यायला जाते, शिवायला घ्यायला जाते, तर मग पटकन जाता येईल आणि इझिली काढता येईल, घालता येईल, म्हणून त्यांनी घेतली मला ही एक झुडिओमधून चप्पल. त्यानंतर घेतली आम्ही एक 3/4 जीन्स. ती आहे माझ्यासाठी. म्हणजे माझ्याकडे 3/4 जीन्स होत्या, पण खूप जुन्या पण झालेल्या आहे. आणि मी एक मागच्या वेळेस याच्यावरून मागवलेली मिशोवरून, तर ती वन टाईम यूज केली, सेकंड टाईम फाटून गेली. त्यामुळे त्यांचं म्हणणं असतं की तू जरा क्वालिटीचा माल घेत जाय आणि जे भरपूर वर्षे टिकतील असं घेत जाय. त्यामुळे मग त्यांनी मला एक चप्पल घेतली आणि एक जीन्स घेतली, 3/4 जीन्स, की असं कुठे आम्ही बाहेर जातो येतो वगैरे ट्रेकिंगला इकडे तिकडे फिरायला पावसाळ्यात, तर तेव्हा ती यूज होईल म्हणून. मी इकडे नेमका ठेवलेला आहे चहा. आल्या आल्या पहिले मी चहा ठेवला, हे बघा इकडे, आणि नंतर तुमच्याशी बोलत होते. बापरे, किती पाऊस सुटला जोरात आणि हवाही बघा, हे बघा खूप जोरात असा पाऊस सुटलाय आणि हवाई. आणि माझा शिवाय गेलेला आहे ट्युशनला, त्याला आता थोड्या वेळाने जाईल मी घ्यायला. 6 वाजता. किती वाजले? 5. हां, म्हणजे आता मला 6 वाजता त्याला घ्यायला जावं लागेल. तर चला. आणि एक मेन म्हणजे झुडिओचं असं आहे ना की आपण जेवढं लागतं तेवढंच घेतो, तसं डीमार्टचं नाही आहे. डीमार्टला गेलं म्हणजे नको नको ते आपण घेतच असतो. आणि मेन म्हणजे आज आम्ही झुडिओला लहान मुलांना घेऊनच गेलो नाही, म्हणजे माझ्या दोघं मुलांना, सॉरी परमला घेऊन गेलेली, शिवायला नाही, कारण परमला एवढं काही कळत नाही अजून. त्याला जर म्हटलेलं नाही तर नाही, शिवायचं नसतं, शिवायचं असतं की घ्यायचं म्हणजे घ्यायचं. तर त्याच्यामुळे. आणि अशीच म्हणजे घरातल्याच कपड्यांवर गेलेली झुडिओला, कारण शिवायला कळलं असतं की हे नक्की कुठेतरी फिरायला चाललेले आहे. ठीक आहे, जाऊ द्या. चला आता मी जाते थोड्या वेळाने शिवायला घ्यायला. त्याच्या आधी घेते मस्तपैकी असं चहा, कारण बाहेर पडतोय पाऊस आणि वाजले 5. तर भेटूया डायरेक्टली. आता माझा स्वयंपाक पाणी सगळं आवरलं की मग भेटते. आता माझ्या परमची पण झोप होऊन जाईल. परम माझा आता झोपलेला आहे. चला तर मग भेटूया डायरेक्ट माझं काम आवरल्यावर. टिपॉय इकडे का बरं आणला सेंटरला? काय करायचंय आपल्याला? व्हिडिओ करायचा आहे.
व्हिडिओ काय झालं तिथे असं हात टाकीचं असं
असे करायचंय. तेव्हा किती भारी एक्सप्रेशन माझ्या परमने दिले. परम कसे एक्सप्रेशन द्यायचे?
असं बघता हे पण असं ऐ हो हो
परम कसे एक्सप्रेशन द्यायचे?
थांबा,
आम्हाला आहे ना ट्रेंडिंग रील करायची आहे.
तुम्हाला लागतोय. हे पण इथं ग्लास आहे.
ओ बापरे, नको नको, त्यांना आवडलं.
मम्मी इकडे दाखव ना, इकडे दाखव ना एक मिनिट. इकडे ग्लास आहे, याच्यावर टाकीत आणि मी चमकेल.
तर ट्रेंडिंग रील आहे ना ती आम्हाला बनवायची आहे.
मम्मी ऐ त्याच्यात पाणी पण टाकायचंय का ग्लासात?
मग नाही का मग कुठून उजेड येणार आहे? काय काय प्रश्न आहे हा? आणि आज आहो लवकर आलेत घरी, त्यांना म्हटलं चला तुम्ही घरी आले तर निदान एक ट्रेंडिंग रील तरी बनवूया. आणि तो प्रयत्न करण्यासाठी आम्ही हा टिपॉय सेंटरला आणला आहे.
हॅलो,
तर माझे कार्टून बघा,
याच्यावर असे फुलं पडत.
खरंच इतके डेंजर आहेत ना माझे कार्टून, कधी कसला काय उपयोग करतील काय भरोसा नाही.
भावना मॅडम
तर चला तुम्हाला झुडिओमधलं ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. आणि झुडिओमधून आणलेली शॉपिंग जास्त काही आणलेलं नाही आम्ही, फक्त चपलाच आणलेल्या आहे. तर ते कशा वाटल्या तुम्हाला तेही नक्की सांगा. आणि आम्ही आज झुडिओमध्ये एका मुलाला सोडून गेलेलो होतो, तो मुलगा आहे इकडे. आणि परमला नेलं होतं. परम आपण कुठे गेलो होतो?
थांबा, जेव्हा लागतो हे बघा.
नाही त्यांना सांग ना आपण कुठे गेलो होतो? झुडिओला.
आणि खूप सारी शॉपिंग काही केली नाही तिथं, काही पटतच नव्हतं, त्यामुळे काही घेतलं नाही. आणि जे होतं ते ऑलरेडी आमच्याकडे आहे. तर चला मग तुम्हाला आज झुडिओचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा
आणि
आणि कनेक्ट करा, कमेंट करा, कनेक्ट बोला, कनेक्ट.
कमेंट करा,
चलो चलो चलो, हे नको रे, डोळा जाईल.
कनेक्ट करा. चला मग आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करा आणि काही वाटल्यास तेही मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तरी कमेंट करा, काही चुकत असेल तरी कमेंट करा. आणि जर तुम्हाला काही सांगायचं असेल की ह्या टॉपिकवर व्हिडिओ कर, त्या टॉपिकवर व्हिडिओ कर, तरी कमेंट करा, तेही मला सांगा.
बस ना, बस ना,
आणि ब्लॉग कसे बनतायत, कसे चालतायत तेही नक्की सांगा.
बस.
आणि हां, सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघता, पूर्ण बघता, पण शेवटी लाईक करायला विसरून जाता.
सबस्क्राईब नाही करा. मग मी सांग ना ए, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय आहे?
आणि काय आहे,
सबस्क्राईब का लाईक?
सगळं इम्पॉर्टंट असतं यूट्यूबला, सगळं पाहिजे, सबस्क्रायबर्स पण पाहिजे, लाईक्स पण पाहिजे.
अगं सांग ना, सगळ्यात जास्त मी काही काही जणांचे काही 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 काहींचे पाहिले ते फक्त लाईक्स मारतात, not subscribe.
हां, तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
नाही रे, आपल्याला करायचं, उठायचंय. लाईक करा,
इकडे बघून सांग, सबस्क्राईब करा. हे ना परम चांगला बोलत असतो, शिवाय मध्येच त्याचं काहीतरी नाव घेतो आणि सगळं त्याला हे करून देतो.
लाईक करा,
चला तर मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा.
Bye, good night, भेटूया.
Bye, good night. श्लोक मध्ये.